राम राम मंडळी, आजच्या भागात आपण पाहतो की वैदेहीचे बाबा त्यांचं वैयक्तिक काम करत असतानाच अचानक त्यांना एक फोन कॉल येतो. ते फोन कॉल रिसीव्ह करतात, परंतु फार सिरियस असं बोलत असतात. तुम्हाला ही माहिती कोणी सांगितली? मी जे सांगितलं होतं तेच खरं आहे, तुम्ही जे बोलताय ते खोटं आहे, कुठे मिळालं, काय मिळालं, असं ते एकदम गूढ भाषेतच बोलत असतात. त्यावर वैदेही आणि स्नेहा दोघी जणी एकमेकींकडे पाहत असतात, कारण वैदेहीने स्नेहाची खरी जन्मपत्रिका त्या नवऱ्या मुलाला जाऊन दिलेली असते आणि त्यांच्याकडूनच बाबांना फोन आलाय की काय असा प्रश्न दोघींना पडलेला असतो. पण बाबांना तर त्यांच्या एका जुन्या मित्राने जुन्या दुसऱ्याच एका नंबरवरून कॉल केलेला असतो आणि म्हणूनच त्यांना देखील माहीत नसतं की त्यांच्या मित्राने फोन केलेला आहे. ते हसतच त्याच्याशी चर्चा करत त्याच्या खोलीमध्ये निघून जातात. पण वैदेहीच्या आईला शंका आलेली असते. ती त्या दोघींनाही प्रश्न करू लागते, तुमच्या दोघींच्या काय खानाखुणा सुरू होत्या? त्यावरती दोघेही विषय बदलतात आणि बाबांच्या स्वरातच आईला उत्तर देतात. बाबा असते तर असंच बोलले असते ना, असे म्हणत ते विषय टाळतात. पण आई पुरेपूर हे समजून घेते आणि विचारते की नाही, तुमच्या दोघींचं दुसरंच काहीतरी सुरू होतं, मला तुम्ही नीट सांगाल की नाही? परंतु त्या दोघीही विषय बदलतात. तेवढ्यात वैदेहीची जुनी मैत्रीण घरी येते. त्यावर आई आणि स्नेहा दोघी जणी म्हणतात, वा ग वा, आता वैदेही घरी आल्यावर तुला घरचा पत्ता दिसला काय ग? इतके दिवस तुला बोलवत होतो तरी घरी तू काही येत नव्हती. त्यावरती वैदेहीची मैत्रीण म्हणू लागते की हो, मी काही वैदेहीला भेटायला आलेले नाही, तुम्हालाच भेटायला आलेले आहे, पण वैदेही आली आहे का, असे म्हणत ती वैदेहीची विचारपूस करू लागते. पण आई आणि स्नेहा म्हणतात, आता राहू दे तुझं असं वागणं, आम्हाला माहित आहे की तू वैदेहीलाच भेटायला आलेली आहे. दोघी जणी आपापल्या कामात निघून जातात. तेव्हा वैदेही तिच्या मैत्रिणीच्या हाताला काही डाग लागलेले असतात, त्याची विचारपूस करू लागते. खरं तर ते डाग नसून तिला मारहाण केलेली असते, तीही तिच्या बाबांनी, परंतु ती ही गोष्ट तिच्या मैत्रिणीपासून लपविते. आता तिची मैत्रीण आणि वैदेही दोघे जणी वसतिगृहाकडे निघून जातात, म्हणजेच हॉस्टेलकडे निघून जातात. तिथे सर सगळ्या मुलींना इन्स्ट्रक्शन देत असतात कशा पद्धतीने कबड्डी खेळायची आहे. वैदेही तिथे पोहोचते तेव्हा सर तिला विचारू लागतात, इतका उशीर का झालेला आहे, आपल्याला रिहर्सल करायची आहे. सगळ्या गोष्टी नियम ते समजावून सांगतच असतात. तेवढ्या ढोल ताशांचा आवाज सगळ्यांच्या कानावर पडतो. सगळ्यांचं एकच लक्ष बाहेर जातं. बाहेर ढोल ताशा बडवतच इकडच्या दिशेने कोण येत आहे असा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. परंतु तिथे आलेला असतो खुद्द तेजा. तेही स्वतःच वाजत गाजत मिरवणूक काढत तो तिथे पोहोचलेला असतो. त्याचे सगळे मित्रमंडळी पुढारी तेजाचं स्वागत करत असतात, त्याच्या नावाचा जयघोष करत असतात. त्यातच आता सरांना टेन्शन येतं, आता हा तेजा पुन्हा एकदा इथे कशाला आलेला आहे? त्या दिवशी जे काही झालं ते पुष्कळ नव्हतं का? तेजा सगळ्यांना हात वरती करून शांत बसायला सांगतो. वैदेहीचा तर राग अनावरच झालेला असतो.
तेजा वैदेहीकडे एकच नजरेने बघतो, गालात हसत असतो. तो हे सगळं वैदेहीसाठीच करत असतो, परंतु आता हे वैदेहीला तर माहीत नसतं. गोंडस आणि थंडर ते देखील दोघे जण तेजाचीच बाजू घेत असतात. तर सर तेजाला विचारत असतात की तुम्ही इथे कशाला आलेला आहात. पुढे काही प्रश्न करणार तेजा हात दाखवत सरांना गप्प बसवितो. चक्क खांद्यावरती हात ठेवून म्हणू लागतो, ते कसं आहे ना, चूक तर झालीये तर मग माफी तर मागावीच लागेल ना. आता सरांना तेजा काय बोलतोय हे काहीच कळत नसतं. त्यावरती तेजा फिरवून फिरवून तो विषय चघळत असतो. जी चूक झालेली आहे त्या संदर्भातच मला माफी मागायची आहे. कसं आहे ना, माई साहेबांना सुद्धा याविषयी खूपच खंत वाटलेली आहे. त्यावर आता तेजा खुद्द हात जोडतो आणि सरांची माफी मागू लागतो. त्या दिवशी जे काही झालं ते व्हायला नको होतं असे तो म्हणू लागतो. माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे, त्यामुळे क्षमा सुद्धा मलाच मागायला हवी असे तो दटावतच असतो. वैदेही तिच्या मैत्रिणी हे सगळे नाटकी पाहत असतात. आता मात्र तेजा खुद्द सरांना लोटांगणच घालून माफी मागू लागतो. तुम्ही मला माफ केलं की नाही असे दणकावून बजावत असतो. सर विषय टाळण्याचा प्रयत्न करत असतात, झालं गेलं विसरून जा म्हणत असतात. पण तेजा काही केले ऐकत नसतो, कारण सरांनी मी माफ केले असं बोललेलं नसतं. वैदेही एकच म्हणते, तुम्ही माफी मागताय की सरळ सरळ धमकीच देताय? तेजा तिथे झोपून वैदेहीला प्रश्न करू लागतो, तुम्ही काही म्हणालात का? तुम्ही मला धमकावू शकता, तुम्हाला तर सगळेच हक्क आहे. वैदेहीला प्रश्न पडतो की हा असा का बोलत आहे. ती विचारू लागते, तुम्ही माफी मागायला आलेला आहात की ते नाटके करायला आलेला आहात? त्यावर तेजा आता वैदेहीशी हुज्जत घालायला लागतो. मी इथे काही नाटकी वगैरे करायला आलेलो नाही, त्या दिवशी जे काही झालं ना त्याचीच मी माफी मागायला आलेलो आहे. त्यावर वैदेही म्हणते, तुम्ही तर सरळ सरळ माफी न मागता धमकी देऊनच माफी मिळवण्याचा प्रयत्न करत आहात. त्यावरती तेजा म्हणतो, मला तर तुमच्याशी दोस्ती करायची आहे. त्यावर वैदेही म्हणते, माझ्या सरांना जो मारतो त्या व्यक्तीचं तर मी तोंड सुद्धा बघणार नाही आणि दोस्ती तर खूपच लांबची गोष्ट आहे. तेजा मैत्रीसाठी हात पुढे सरसावतो तशी वैदेही नमस्कार करते आणि गेट ऑफ असे म्हणते. सर वैदेहीला समजवून सांगत असतात, परंतु वैदेही सरांचं देखील काही ऐकत नाही. मग सर तेजाला समजवायला लागतात, पण तेजा सरांना सांगू लागतो की कसं आहे ना सर, ते जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे, कारण तुमची रिहर्सल ही ते हुकलेली आहे, पण मी जी चुकी केलेली आहे त्याची तर मी माफी मागितली, पण तुम्हाला मला एक गिफ्टसुद्धा द्यायचं आहे असे म्हणत तो त्यांच्या पुढाऱ्यांना एक गिफ्ट आणायला सांगतो आणि तेजाने चक्क सरांसाठी खूप मोठा असा TV आणलेला असतो. तो TVचा बॉक्स आतमध्ये आणण्यात येतो तेव्हा वैदेहीला हे अजिबातच आवडत नाही.
त्यावरती सर म्हणतात, एवढा मोठा टीव्ही? त्यावर तेजा म्हणतो, चूकसुद्धा मोठी आहे ना, मग गिफ्टसुद्धा मोठंच द्यायला हवं, असे म्हणत तेजा आता सरांना टीव्ही देऊ करू लागतो. पण सर म्हणत असतात की मला हा टीव्ही नको आहे, पण तेजा जबरदस्ती करतो. तो लगेचच त्याच्या पुढाऱ्यांना बोलावितो आणि मी गिफ्ट सरांना देत आहे याचा तुम्ही फोटो काढा म्हणू लागतो. तसे लगेचच सगळेजण जमतात आणि फोटो काढायला लागतात. वैदेहीला हे अजिबातच आवडलेलं नसतं. ती म्हणते, हा माफी काय मागतोय आणि फोटो काय काढतोय, हा सगळा दिखावा आहे, किती टाइमपास करत आहे हा, किती वेळ घालवत आहे. आपल्याला कबड्डीची रिहर्सल करायची आहे पण याच्यामुळे ते शक्य होत नाहीये, असे वैदेही बोलत असते. त्यात तिच्या मैत्रिणी वैदेहीला चिडवायला लागतात, त्याला तर तुझ्याबरोबर दोस्ती करायची आहे, बहुतेक तो तुझ्यावर फिदा झालेला आहे, असे म्हणत ते वैदेहीला चिडवत असतात. वैदेही सगळ्यांनाच गप्प बसविते आणि तेजाला आता तुझं सगळं झालं असेल तर निघून जा, कारण आम्हाला रिहर्सल करायची आहे, असे म्हणू लागते. आता तेजा विषय फिरवितो आणि तुम्ही आमच्याबरोबर का रिहर्सल करत नाही असे विचारू लागतो. परंतु नको, कारण आम्ही तर पुरुष मंडळी आणि तुम्ही तर लेडीज पडता, मग कशी काय तुम्ही कबड्डी खेळणार? त्यावर वैदेही म्हणू लागते की तसं काहीच नाही, आम्ही मुलगा मुलगी असा भेदभाव करत नाही. तुम्हाला एवढंच वाटत आहे तर आमच्याबरोबर एक एक हात कबड्डीचा होऊनच जाऊ दे, एक डाव रंगलाच हवा, असे ती सरांना देखील रिक्वेस्ट करते. तेजाच्या मनात जे असतं ते वैदेहीने तोंडून बोलून दाखवलेलं असतं. कुठेतरी तेजाला सुद्धा वैदेहीबरोबर कबड्डी खेळायचीच असते. आता कबड्डीचा सामना रंगणारच असतो, त्याच्यामध्ये तेजाची एक टीम आणि वैदेहीची एक टीम असा हा सामना रंगणार असतो. वैदेहीने खुला चॅलेंज तेजाला दिलेला असतो. तेजा वैदेहीसमोर असं काही दाखवत असतो की त्याला काहीही कबड्डीतलं काही माहीत नाही आणि त्याला खेळताही येत नाही. तो थंडरलाही या गोष्टीमध्ये सामील करून घेतो आणि आता दोघांमध्ये कबड्डीचा सामना रंगणार असे तो जाहीरही करतो. सर लगेचच तेजा आणि वैदेही या दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तेजा काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नसतो. मग काय, कबड्डीचा सामना रंगतो आणि बाहेरच खुल्या मैदानातच कबड्डीची टीम उभी राहते. एकीकडे वैदेहीच्या संपूर्ण मैत्रिणींची एक टीम आणि दुसरीकडे एकटा तेजा. तेजा असं काही दाखवत असतो की मला ना कबड्डीचे नॉलेज आहे ना त्यातले रूल रेग्युलेशन माहीत आहे.
तेजाने कबड्डी खेळण्यासाठी आता सरांचेच कपडे घातलेले असतात. बाहेर कबड्डीचा सामना रंगतो. वैदेहीची टीम पूर्णपणे तेजाला हाणून पाडण्यास सज्ज झालेली असते, तर तेजाला फक्त वैदेहीबरोबर कबड्डी खेळायची असते. कबड्डी सुरू होते. तेजा एकटा भिडतो. तो डाव टाकायला जातो. सगळ्याजण मुली त्याला घेरतात. तसे ते त्याला हाणून खाली पाडणारच, तेवढ्यात तेजा टाइमपीस असे म्हणत ही तर चिटिंग झाली असे म्हणून डाव थांबवितो. तो म्हणू लागतो, तुमच्या टीममध्ये एक नव्हे तर एकूण 7 मुली आहे आणि माझ्या टीममध्ये फक्त मी एकटा, मग तर मी हरणारच ना, असे म्हटल्यानंतर सर तेजालाच गप्प बसवितात आणि म्हणू लागतात, अहो तुम्ही साधं कबड्डी खेळायला उतरलेत आणि त्याचे नियम सुद्धा तुम्हाला माहीत नाहीत. अहो कबड्डी खेळत असताना 7-7 टीमची मेंबरची एक टीम असते. आता तुम्ही एकटेच उतरलेला आहात, त्यात आम्ही तरी काय करू शकतो? परंतु वैदेहीची टीम अगदी बरोबरच आहे, तेव्हा तुम्हाला खेळायचं असेल तर तुम्ही तुमचे गडी आणू शकता. त्यावर वैदेही म्हणते, याला तर चिटिंग करायची सवयच आहे, याला ना रूल माहिती आहेत ना रेग्युलेशन, तरी पण याला कबड्डी खेळायची आहे. आणि तू हुतूतू काय म्हणतोस रे, कबड्डी कबड्डी असं म्हणायचं असतं. चल तू म्हणतोयस ना तर मी एकटीच तुझ्यासाठी ओके आहे, मीच तुला एकटीला भिडून हरवू शकते असे वैदेही कॉन्फिडेंटली म्हणत असते. आता तेजाला सुद्धा हेच पाहिजे असतं, वैदेहीने एकटीने त्याच्याबरोबर कबड्डी खेळायला हवी असते. आता वैदेही स्वतःहून समोरून कबूल करते की मी तुझ्याबरोबर एकटी कबड्डी खेळणार आहे, तो पण काय याद राखशील कोणाशी पाला पडलेला आहे, मी तुला एकटीच पुरून उरेल असे ती त्याला म्हणते. आता वैदेही आणि तेजा या दोघांमध्ये कबड्डीचा सामना रंगतो. तेजा अगदीच मनापासून खुश असतो, पण तो असं काही दाखवत असतो की आपल्याला कबड्डीतलं क सुद्धा येत नाही. तो वेडा वाकडा कसेही पाय टाकत वैदेही जवळ येत असतो. वैदेही त्याला पकडणार तेवढ्यात तो तिला हुकवतो. तो मुलींजवळ जातो आणि मी नीट खेळतो ना असे इशारानेच म्हणत असतो. वैदेहीला हे अजिबातच आवडत नाही. ती तेजाकडे पाहते, तेजा पाठमोरा उभा असतो, तशी ती त्याला मागून घट्ट पकडते. तेजा भलत्याच मूडमध्ये पोहोचलेला असतो. वैदेहीने आपल्याला मागून मिठी मारली असं काही त्याला वाटत असतो. तेजा काही वेगळाच खेळ खेळत असतो, तर वैदेही मात्र पूर्णपणे कबड्डी खेळत असते. आता या खेळामध्ये तेजा जाणून बुजून हरणार हे तर निश्चितच, पण वैदेहीला हे समजेल का तेजा तिच्या प्रेमात पडलेला आहे? पाहणे इंटरेस्टिंग ठरणारे आहे. मालिकाच्या अशाच अपडेट करता Malika report या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.